आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन वर प्रेस करा सदैव ताजा बातम्यांसह जुळून रहा एम जे न्यूज सोबत नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळाला न्याय प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेज द्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कार्यवाही सिडको कडून केली जाणार आहे गरजेपुटी त्यांनी बेकायदा घर बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी केली होती ती घरे शुल्क आकारून नियमित केली जाणार आहे बिगर शुल्क यासाठी आकारले जाणार आहे परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घर तोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे नवी मुंबई पनवेल परिसरातील प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचं गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती ती घर शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे घरे नियमित झाल्याने प्रकल्पग्रस्तांसोबत सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय प्रकल्पग्रस्तांना मदतीचा हात प्रकल्प